ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
गेले ते कावळे राहिले ते मावळे या उक्तीप्रमाणे भारतीय जनता पक्षाने वेळोवेळी अनेक पदे देऊनही पक्षाच्या विरोधात काम करणाऱ्यांमुळे काहीही फरक पडणार नाही. मी आमदार व्हायच्या आधीपासून घोंगडे वस्ती हा भाजपचा बालेकिल्ला आहे. लोकसभा, विधानसभा, महापालिकेला इथले मतदार हे भाजपच्याच मागे राहतात, असे विधान महायुतीचे अधिकृत उमेदवार विजयकुमार देशमुख यांनी गुरुवारी सायंकाळी घोंगडे वस्ती येथील कॉर्नर बैठकीच्या मेळाव्यात केले. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेविका रोहिणी तडवळकर, अंबिका पाटील, माजी सभागृह नेते संजय कोळी, बाबुराव जमादार, राजकुमार पाटील, नागनाथ खटके, आप्पा शहापूरकर, किसन घोडके, रघुनाथ मिस्किन, दत्ता बडगू, शशी अन्नलदास, जगदीश होनराव, श्रीपाद इराबत्ती आदींची उपस्थिती होती. यावेळी सिद्धराम जाटगल, विजय पुजारी, मल्लीनाथ चोपडे, सुरेश जमादार, महेश कोळकर, सुरेश पाटील, जिंदा गंजली, उमेश जमादार, आनंद गुजले, सोमनाथ बिराजदार, विरेश मंदकल, नागेश पुजारी, चंद्रकांत मेटी, बालाजी बोड्याल, रवी कावळे, पप्पू जोशी, प्रभाकर जाटगल, जुनेद तांबोळी, हिशोब जमादार, श्रीनिवास, इस्माईल शेख, श्रीकांत जिट्टा, मल्लेश पुजारी, मढी मार्चला, रवी कोळी, सुदीप मेटे, गणेश कामूर्ती, गुरु आलुरे, अंबादास भाईकट्टी, याकूब शेख, चंद्रकांत गंदाळ, लिंबाजी शहापूरकर, सिद्धाराम खानापुरे, अंबादास टंगसाळ, नितीन माने, मल्लीनाथ उपिन, फारुख इनामदार, सचिन धनश्री, विनायक शाखा, शशांक भाईकट्टी, प्रेम मरकळ पुजारी, शिवाजी खटके यांच्यासह भाजपप्रेमी माता भगिनी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जेटपा.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक गदगे यांनी तर आभार दत्ता बडकू यांनी मानले.
माता बंधू भगिनी, आजची ही बैठक निवडणुकीच्या संदर्भात बैठक आहे. भारतीय जनता पक्षाचं व महायुतीचा उमेदवार म्हणून मी तुमच्या समोर उभा आहे. आपल्या सगळ्याला वीस तारखेला मतदान करायचं आहे. या वीस तारखेला तसं तर मतदान वीस तारखेला असलं तरी या घोंगडे वस्तीमध्ये मी फार वेळा कमी भाषण केलो आलो. आज आपल्या या घोंगडे वस्तीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून मी जेव्हापासून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला तेव्हापासून घोंगडे वस्ती ही भारतीय जनता पक्षाची बालेकिल्ला आहे. या इथल्या सगळ्यांचा मी खरंच आभार मानतो.
परवाच्या निवडणुकी झाल्या लोकसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक जण भारतीय जनता पक्षाच्या बद्दल अपप्रचार केलं आणि ह्या अपप्रचारामुळे आपल्याला या या देशभरात आपल्याला मतं कमी मिळालं, आपल्या भारतीय जनता पक्षाचे सीट कमी आले. पण ह्या निवडणुकीनंतर आपल्याही लोकसभेचा सीट पराभूत झाला आणि जेव्हा मी परत मुंबईला गेलो, विधानसभा चालू होतं, अधिवेशनमध्ये माझे सहकारी आमदार माझं अभिनंदन केलं. का तर ते म्हणत होते की भारतीय जनता पक्षाचे तुमच्यातल्या कार्यकर्त्यांचं आम्हाला कौतुक वाटतंय, तिथल्या नागरिकांचं मतदारांचं कौतुक वाटतंय. एवढं मोठं वादळ देशभरात उठलं होतं भारतीय जनता पक्षाच्या विरोधात, तरी तिथल्या नागरिकांनी या वादळामध्ये बी दिवा लावले, छत्तीस हजारचा लीड दिला. याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी खरंच मनपूर्वक आभार मानतो. निवडणुका आले, कोणी सांगो न सांगो, पण पक्ष आपला आहे आणि ह्या पक्षाचा आपण सब कार्यकर्ते आहोत, या पक्षाचे आपल्याला निवडून आणायचं आहे, हेच मनात ठाम घेऊन महानगरपालिकेची निवडणूक असू द्या, निवड लोकसभे निवडणूक असू द्या किंवा विधानसभेच्या निवडणुका असू द्या, आपण कधी मागं हटलं नाही. भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागं खंबीरपणे तुम्ही उभं राहिला.